ती बाई बघा, जिच्याकडे महाबोधी महाविहाराचा ऐतिहासिक पुरावा आहे. थांबवा तिला.
मला पुरावा मिळाला आहे आणि ऐतिहासिक पुरावा जो सिद्ध करतो की mahabodhi mahavihar बौद्धांचा आहे.
काहीही करा, पण तुम्ही बौद्ध धर्माचा खरा इतिहास बदलू शकत नाही. mahabodhi mahavihar हे आमचे आहे.
mahabodhi mahavihar आमचा आहे. तुम्ही आमच्या महाविहारातून बाहेर पडा. तुमची हिंमत कशी झाली? आम्ही तुम्हाला mahabodhi mahavihar कधीच घेऊ दे.
बाबासाहेबांचे स्वप्न पूर्ण करण्यासाठी आपल्याला त्यांचा मार्ग अवलंबला पाहिजे. आपल्याला mahabodhi mahavihar मिळालंच पाहिजे.
जगभरातील बौद्ध mahabodhi mahavihar मिळवण्याचा प्रयत्न करत आहेत. ही बौद्ध क्रांतीची वेळ आहे.
ही प्राचीन buddha मूर्ती आहे. सम्राट अशोकाने हा विहार बांधला. हा आपला वारसा आहे.
आणि आपण त्याचे रक्षण केलं पाहिजे.
बुद्धांना अवतार बनवले, बुद्धांच्या मूर्त्यांना शेंदूर फासून देव केले, इतिहास बदलला, पण आता क्रांती करायची आहे. चला आपला बौद्ध वारसा जतन करायला mahabodhi mahaviharसाठी एक ब्राह्मणीकरण चालू आहे. mahabodhi mahaviharचं ब्राह्मणीकरण चालू आहे. आपण किती दिवस बघत बसणार आहोत? काहीतरी केलं पाणी देव मानला नाही, पण बुद्धांना देव करून हे पैसे कमवत आहेत. आता एकत्र येण्याची वेळ आली आहे. सम्राट अशोक यांनी बांधलेल्या mahabodhi mahaviharसाठी एकत्र येऊयात. ही वेळ आहे क्रांतीची. जागृतीचा अग्नी सतत तेवत ठेवा. RSS हे विषारी वृक्ष आहे. RSS पासून लांब राहा.
समाजाचा सेवक बनून कार्य केले पाहिजे. धम्म प्रचार केला पाहिजे. आळसात दिवस घालवू नये.
अशोकांचे बौद्ध विहार हा आपला वारसा आहे, ते जपले पाहिजेत. mahabodhi mahavihar मिळालेच पाहिजे. इतिहास बदलण्याचा प्रयत्न चालू आहे. त्यांना पुन्हा मनूचं राज्य आणायचे आहे. आपण सावध आणि जागृत राहिले पाहिजे. ताब्यात घेऊन बुद्धांचा इतिहास बदलत आहेत जातीयवादी लोक. बुद्धांनी देव मानला नाही, पण बुद्धांना देव करून हे पैसे कमवत आहेत.
जय भीम, नमो बुद्धाय, जय सम्राट अशोक. मित्रांनो, या देशातील ब्राह्मणवादी सरकारची डोके फिरली आहे काय? थेट dr babasaheb ambedkar यांच्या नातावरती कार्यवाही करण्याची भाषा पोलीस प्रशासन करत आहे. वंचित बहुजन आघाडीच्या कार्यकर्त्यांवरती गुन्हा नोंद करण्याची भाषा हे लोक करत आहेत. शेवटी वंचित बहुजन आघाडीच्या कार्यकर्त्यांनी कोणते बेकायदेशीर कृत्य केले काय? त्यांनी दंगल घडवली, संविधानाच्या विरोधात, राष्ट्राच्या विरोधात घोषणा केल्या का? नाही. तर जी संघटना भारतीय संविधानाला आपले मानत नाही, संविधानाचे उल्लंघन करते, संविधानाच्या विरोधात कार्य करते, त्या संघटनेवरती बंदी आणावी अशी मागणी त्यांनी केली. यामध्ये कोणता गुन्हा झालेला आहे? प्रशासनाने हे दाखवून द्यावे की हा देश, हे महाराष्ट्र राज्य बाबासाहेब आंबेडकर यांनी लिहिलेल्या संविधानावर चालते की RSS संघटनेच्या आदेशावर चालते.
या देशामध्ये सरकार कोणाचेही असो, देश मात्र RSS संघटना चालवते, असे मत माजी न्यायाधीश दिलीप वळसे पाटील यांनी केलेले आहे. मित्रांनो, या देशातील बहुजन समाज अजूनही गुलामगिरीत खितपत पडलेला आहे. बरेचसे बौद्ध समाजातील ब्रेन वॉश झालेले तरुण सोशल मीडियावरती येऊन असे वक्तव्य करत आहेत की बौद्ध लोकांचे जे RSSच्या विरोधाचे कृत्य आहे ते निंदनास्पद आहे, चुकीचे आहे. मी देखील एक बौद्ध आहे आणि RSS संघटना खूपच चांगली आहे. म्हणजे या लोकांचे ब्रेन वॉश झालेले आहेत. म्हणजेच बौद्ध लोकांच्याच व्यक्तीला आपल्या जवळ करायची आणि त्याचे ब्रेन वॉश करून त्या व्यक्तीचा वापर बौद्ध समाजाच्या विरोधात करायचा. मराठा समाजातील व्यक्तीला आपल्या जवळ घ्यायचे, त्याचे ब्रेन वॉश करायचे आणि त्याचाच वापर मराठा समाजाच्या विरोधात करायचे. असे काही कृत्य हे संघटनावादी लोक करत असतात. प्राचीन काळामध्ये यांनी बौद्ध धर्मामध्ये घुसपैठ करून बौद्ध भिक्षू बनून भिक्षू संघामध्ये उच्च पद प्राप्त करून भिक्षू संघामध्ये त्यांनी भांडणे लावलीत. तथागत बुद्धांच्या ग्रंथांमध्ये या लोकांनी भेसळ केली आणि बौद्ध धर्मामध्ये भेसळ करून त्या लोकांनी धम्माच्या विरोधात प्रतिक्रांती केली, बौद्ध भिक्षूंचा कत्लेआम केला. तद्वतच आता देखील बहुजन समाजातील लोकांचे ब्रेन वॉश करून त्यांचाच वापर बहुजन समाजाच्या विरोधात हे लोक करत आहेत. परंतु या देशातील लोकांना अजूनही सत्य काय ते समजलेले नाही. स्वतः dr babasaheb ambedkar यांनी देखील RSSला विषारी वृक्ष म्हटले होते. याचे पुरावे Dr Babasaheb Ambedkar Writing and Speeches Volume 70 Part 1402 या पेजवर आपल्याला आढळून येते. तद्वतच डॉक्टर सोहनलाल शास्त्रीजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे निकटवर्ती होते, सहकारी होते. यांनी बाबासाहेब आंबेडकर यांच्यावरती बरेचसे ग्रंथ निर्मिती केलेली आहे. बाबासाहेब आंबेडकर के संपर्क में 25 वर्ष नावाचा एक ग्रंथ आहे. या ग्रंथामध्ये देखील त्यांनी संदर्भ दिलेला आहे की कशा प्रकारे RSSचे संस्थापक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना भेटण्यासाठी त्यांच्या घरी गेले, तद्वतच त्यांच्या दिल्ली येथील कार्यालयात गेले आणि त्यांना अशी विनंती केली की त्यांनी RSS join करावी आणि RSSला पाठिंबा द्यावा. रिप्लाय देताना dr ambedkar म्हणाले की मी कदापिही असे करणार नाही. RSS ही संघटना विषारी वृक्षासारखी आहे. बाबासाहेब आंबेडकर यांनी शेड्युल्ड कास्ट फेडरेशनची स्थापना केली होती. शेड्युल्ड कास्ट फेडरेशन, हिंदू महासभा तद्वतच RSS या संघटनेसोबत गठबंधन करणार नाही, युती करणार नाही असे त्यांनी नियम बनवलेले होते. वंचित बहुजन आघाडीच्या कार्यकर्त्यांनी RSSच्या कार्यकर्त्यांना इतकेच म्हटले की तुम्ही जे कार्यक्रम घेत आहात, कॉलेजच्या बाहेर हे जे सभासद नोंदणीचे कार्यक्रम घेत आहात, त्याची तुमच्याकडे परमिशन आहे का? आणि असे म्हटल्यामुळे वंचित बहुजन आघाडीच्या त्या कार्यकर्त्यांना अटक झाली, नॉन बेलेबल वॉरंट इश्यू करण्यात आला.
अजामीनपात्र गुन्हा नोंद करण्यात आला. म्हणजे या लोकांना जामीन देखील मिळू नये. म्हणजे बघा किती हा द्वेष भरलेला आहे, किती हा जातीवाद भरलेला आहे. तरी देखील लोक म्हणतात की RSSच्या विरोधात बोलणारा प्रत्येक व्यक्ती हा राष्ट्रद्रोही. आणि कोण म्हणत आहे? बहुजन समाजातील एक आमदार, खासदार, मंत्री बावनकुळे म्हणत आहे. म्हणजे बहुजन समाजातीलच व्यक्तीला बहुजन समाजाच्या विरोधात भडकवायचे अशा प्रकारचे चालू आहे. बहुजन समाजामध्येच बहुजन समाजातील व्यक्तीकडून भांडणे लावायचे, त्या आपापसात भांडत बसतील आणि याचा फायदा या देशातील ब्राह्मणवादी लोकांना होईल, या लोकांना समजत नाही. दोघांच्या भांडणामध्ये तिसऱ्याचा लाभ होत आहे. प्राचीन काळापासून असेच चालले आहे. या देशातील मूल निवासी बहुजन समाज विसरून गेलेला आहे की तो या नागवंश आहे आणि बौद्ध धर्म हा त्यांचा मूळचा धर्म आहे. त्या धर्माचे संवर्धन करायचे सोडून, त्या धर्माचे आचरण करायचे सोडून भलत्याच मार्गाला हे लोक लागलेले आहेत. ज्या व्यवस्थेने त्यांना गुलाम बनवले त्याच व्यवस्थेच्या बळी हे लोक पडलेले आहेत. मुक्ती कौन फतेमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर साफ शब्दात म्हणाले होते की जो धर्म तुम्हाला माणुसकीने वागवत नाही, ज्या धर्मामध्ये तुम्हाला शिक्षण घेण्याचा अधिकार नाही, नोकरी मिळवण्याचा अधिकार नाही, अर्थार्जन करण्याचा अधिकार नाही, कोणत्याही प्रकारचे मूलभूत अधिकार तुम्हाला तिथे मिळत नाही, अशा धर्मामध्ये तुम्ही का राहता? ज्या धर्मामध्ये पशुचा अमंगल स्पर्श चालतो परंतु माणसासारखा माणसा स्पर्श चालत नाही, तो धर्म नसून विडंबना आहे, असे मत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी दिले होते. आणि म्हणूनच बाबासाहेब आंबेडकर यांनी घर वापसी केली होती, अर्थात बौद्ध धर्माची दीक्षा दिली होती. भारतीय संविधानाची निर्मिती देखील बौद्ध धर्माच्या तत्वज्ञानावर आधारलेली आहे. स्वतः बाबासाहेब आंबेडकर यांनी आकाशवाणीला दिलेल्या मुलाखतीमध्ये ते म्हणाले होते की स्वतंत्रता, समता, बंधुत्व आणि न्यायावर आधारित आपले संविधान आहे आणि हे तत्व मी बुद्धाच्या तत्वज्ञानातून घेतलेले आहे. Sujat Ambedkar, Prakash Ambedkar यांच्या नेतृत्वाखाली वंचित बहुजन आघाडीच्या कार्यकर्त्यांनी छत्रपती संभाजीनगर पूर्वीच्या औरंगाबाद येथे RSSच्या कार्यालयासमोर विशाल मोर्चा काढला. तर विशाल मोर्चा काढला म्हणून पोलीस प्रशासनाने आता कार्यवाही करण्याचे आदेश दिलेले आहेत. थेट आता आंबेडकर यांच्यावरती देखील कार्यवाही होणार आहे. कोणत्याही क्षणी त्यांना अटक होऊ शकते असे मत पोलीस प्रशासनाने दिलेले आहे. सोशल मीडियावरती व्हिडिओ पोस्ट करून त्यांनी याची माहिती दिलेली आहे. म्हणजे एक प्रकारे या देशामध्ये संविधानाची अंमलबजावणी नसून मनुस्मृतीची राजवट आलेली आहे हेच या लोकांना दाखवून द्यायचे आहे. तरी देखील आपला समाज हा झोपलेला आहे. बाबासाहेब आंबेडकर म्हणाले होते की माझा समाज झोपलेला आहे म्हणून मी जागा आहे, परंतु सध्याचा समाज हा झोपलेला नसून झोपेचे सोंग करत आहे. भारतीय संविधानाने दिलेले मूलभूत हक्क अधिकार हिरावून घेतलेले आहेत. मनुस्मृतीची पूर्णपणे अंमलबजावणी होत आहे, तरी देखील हा समाज अजूनही झोपलेला आहे. या समाजातील प्रत्येक नेते लोक अजूनही एकत्र आलेले नाहीत. आंबेडकरी समाजातील जे काही संघटना आहे, जे काही पॉलिटिकल पार्टीज आहेत, जे काही नेते आहेत, ते आपापसासोबत एकमेकांसोबत स्पर्धा करत असतात, ईर्ष्या करत असतात. हा व्यक्ती माझ्या पुढे जाईल, मी ह्याच्या पुढे जाईन, अशा प्रकारचे विचार त्यांच्या मनात येत असतात. आंबेडकरी समाजामध्ये स्वतःला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या चळवळीचे पाईक म्हणणारे प्रत्येक नेतेगण एका मंचावर येऊ शकत नाहीत, कारण की ते एकमेकांसोबत ईर्ष्या करतात, एकमेकांचा अहंकार त्यांच्यामध्ये आहे.
आणि त्यामुळेच ते लोक एका मंचावर येऊन हे आंदोलन पुढे नेऊ शकत नाहीत. बाबासाहेब आंबेडकर म्हणाले होते की तुमचा एक पक्ष असला पाहिजे, तुमची संघटना एक असली पाहिजे, तुमचा नेता एक असला पाहिजे, तुमचा उद्देश एक असला पाहिजे. माझ्यानंतर तुमची ऐक्य अबाधित ठेवा तरच तुमचे स्वातंत्र्य टिकून राहील. माझा काफिला पुढे न्या, काहीही झाले तरी मागे जाता कामा नये. जर तुम्हाला पुढे नेता येत नसेल तर तो तिथेच ठेवा, असे मत बाबासाहेबांनी म्हणाले होते. जी संघटना, जे आंबेडकरी नेते स्वतःला आंबेडकरवादी म्हणून घेतात त्या लोकांनी बाबासाहेब आंबेडकर यांच्या म्हणण्याचा, यांच्या विचारांचा पुन्हा एकदा विचार करावा आणि या आणीबाणीच्या काळामध्ये समस्त आंबेडकरवादी नेत्यांनी, राजकीय पक्षांनी एकत्र येऊन बाबासाहेबांचा काफिला पुढे नेण्यासाठी, भारतीय संविधानाच्या रक्षणासाठी, आपल्या हक अधिकाराच्या रक्षणासाठी एकत्र आले पाहिजेत. बौद्ध धर्माची क्रांती केली पाहिजे. मित्रांनो, आम्ही आमच्या चॅनलच्या माध्यमातून Buddha डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि सम्राट अशोक यांच्या विचारांचा प्रसार प्रचार करण्याचे काम करत असतो. तरी आमच्या चॅनलवरील व्हिडिओ जास्तीत जास्त संख्येने बघून आमच्या बौद्ध धर्म प्रसार प्रचारास सहकार्य करा हे नम्र विनंती. नमो बुद्धाय, जय भीम, जय सम्राट अशोक.